श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे चुकलेला साथीदार. शांत संध्याकाळ. शहराच्या गजबजलेल्या रस्त्यावरून कॉलेज सुटलेली मुलं इकडून तिकडे पसरली होती. रिक्षा, बस, हसणं खेळणं, एकमेकांना हात हलवणं या सगळ्या गर्दीतून नम्रता आपल्या मैत्रिणीसोबत निघाली होती. चेहऱ्यावर गोड हसू, पण डोळ्यात काही वेगळंच स्वप्न चमकत होतं. ती एकुलती एक मुलगी, लहानपणापासून आई-बाबांची लाडकी, पण त्याचबरोबर अभ्यासात हुशार, संवेदनशील आणि स्वप्नाळू. आयुष्यात तिला सच्चं प्रेम मिळावं ही तिची खूप जुनी इच्छा होती. मैत्रीण शीतल म्हणाली, "अगं नम्रता, तुला वाटतं का खरंच कॉलेजातला कोणी मुलगा आपल्यावर खरं प्रेम करेल?" नम्रता हसत म्हणाली, "का नाही करणार? जगात अजूनही प्रेम शुद्ध आहे असं मला वाटतं. पण खरं सांगू का शीतल, कुणीतरी असा मिळाला पाहिजे जो फक्त शब्दावर नाही, तर मनाने आपल्यासोबत उभा राहील." इतक्यात तिथून संजय गेला. उंच, स्मार्ट दिसणारा, नीटनेटका पोशाख, हातात बाईकची किल्ली. त्याने हसत नजरेतून नम्रताला काहीसं अभिवादन केलं. नम्रता क्षणभर गडबडली. मनात काहीतरी वेगळं झालं. संजय कॉलेजमधला लोकप्रिय होता. सगळ्यांशी गप्पा मारणारा, खेळात तरबेज आणि वरवर खूप सभ्य वाटणारा. मुलींच्या गप्पांमध्ये त्याचं नाव हमखास यायचं. पण नम्रता कधीच अशा मुलांकडे फारसं लक्ष द्यायची नाही. पण त्या दिवशी, त्या क्षणी काहीतरी वेगळं होतं. काही दिवस गेले. संजयने मुद्दाम नम्रताच्या जवळीक साधायला सुरुवात केली. कधी प्रोजेक्टसाठी मदत करायचा, कधी लायब्ररीत पुस्तकं शोधून द्यायचा, कधी क्लासमध्ये तिच्या बाकावरच बसायचा. हळूहळू त्यांच्यात संवाद वाढू लागले. एक दिवस पावसात सगळे भिजत पळत पळत गॅलरीत शिरले. गडबडीत नम्रताच्या हातून पुस्तकं खाली पडली. संजयने पटकन सगळी उचलून तिला दिली. तो हसून म्हणाला, "किती घाई करत होतीस? जपून, तू पडली असतीस तर." नम्रता थोडी लाजली, "काही नाही, हात घसरला." संजयचे डोळे तिच्याकडे वेगळ्या भावनेने बघत होते. "तुला माहिती आहे का नम्रता, तुझं हसू खूप सुंदर आहे. पावसात अजूनच गोड दिसतं." नम्रता चकित झाली. आतापर्यंत कुणी अशा नजरेने तिचं कौतुक केलं नव्हतं. तिच्या मनात एक गोड, हलकासा कंप आला. संध्याकाळी घरी गेल्यावर ती आरशात स्वतःकडे पाहू लागली. खरंच का ती एवढी सुंदर आहे? संजय खरं बोलला का? आई हाक मारतेय, "नमू, जेवायला ये गं."
ती दचकते आणि हसत बाहेर येते. पण तिच्या मनात संजयचे शब्द, त्याची नजर, त्याचं हसू सतत तरळत राहतात. काही आठवडे गेले. आता त्यांची मैत्री दृढ झाली होती. एकत्र कॅन्टीनमध्ये चहा पिणं, एकत्र प्रोजेक्ट करणं, कॉलेजच्या कार्यक्रमात एकत्र बसणं. सगळ्यांना हे दिसू लागलं. शीतलने एके दिवशी विचारलं, "नम्रता, खरं सांग, तुझं आणि संजयचं काहीतरी सुरू आहे का?" नम्रता गोंधळली, "नाही गं, आम्ही फक्त मित्र आहोत." पण मन मात्र कबूल करत होतं, हो, मला तो आवडतोय, खूप आवडतोय. एक दिवस संजयने नम्रतालाच कॉलेजच्या गेटबाहेर थांबवलं. "तुला थोडं बोलायचं आहे, माझ्यासोबत येशील का?" नम्रता घाबरली, पण तरी होकार दिला. ते जवळच्या गार्डनमध्ये गेले. शांत हवा, झाडाखाली बाक आणि मनात हलकी धडधड. संजय हळूहळू म्हणाला, "नम्रता, मी तुला बराच काळ बघतोय. तुझ्यात काहीतरी वेगळं आहे. मी बऱ्याच लोकांशी बोलतो, पण तुझ्याशी बोलताना मला वेगळी शांती मिळते. मला कळलंय, मला तुझ्यावर प्रेम झालंय." नम्रता थक्क झाली. तिच्या अंगावर काटा आला. "संजय, पण... " तो तिचा हात धरतो, "मी तुझ्यासोबत आयुष्य घालवू इच्छितो. मी तुला कधीच दुःख देणार नाही. आपण एकत्र खूप छान भविष्य घडवू. विश्वास ठेव." नम्रताच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला हवं होतं तेच वाक्य तिला ऐकायला मिळालं होतं. ती डोळे मिटून मान डोलावते. आता त्यांच्या नात्याला वेगळंच वळण मिळालं. प्रेमाच्या गोष्टी, भविष्याची स्वप्नं, लग्नाच्या कल्पना. संजय नेहमी म्हणायचा, "आपण स्वतःचं घर बांधू, कार घेऊ, जगभर फिरू. तुला तुझं आयुष्य राजकुमारीसारखं घालवायला लावीन." नम्रता या स्वप्नांमध्ये हरवून जायची. तिचं आयुष्य खरंच परीकथेसारखं होणार असं वाटत होतं. पण घरी आई-वडिलांना हे कळाल्यावर वाद सुरू झाले. आई म्हणायची, "नमू, संजय चांगला मुलगा नाही असं लोकं म्हणतात. त्याचा स्वभाव स्थिर नाही. तू विचार कर गं." बाबा रागवून म्हणायचे, "आम्ही तुझं लग्न नीटनेटका मुलगा पाहून करणार होतो. तू आमचं ऐकायला तयार नाहीस का?" पण प्रेम आंधळं असतं. नम्रताने सगळं नाकारलं. "मी संजयशिवाय कुणाशीही लग्न करणार नाही. तो खूप चांगला आहे." आई-वडिलांचं मन तुटलं. पण नम्रता हट्टीपणाने निर्णयावर ठाम राहिली. एक दिवस संजय म्हणाला, "तुझ्या आई-वडिलांचा होकार नाही, पण मी तुला गमावू इच्छित नाही. आपण पळून जाऊन लग्न करूया."
नम्रता हादरली. पण संजयच्या डोळ्यातली उत्कटता, त्याचं प्रेम तिला जिंकून गेलं. हो, मी तयार आहे. त्या रात्री तिने बॅग भरली. आई-वडिलांच्या खोलीकडे बघून डोळ्यात पाणी आलं. पण तिने ठरवलं, मी माझ्या प्रेमासाठी जगणार. ते पळून गेले. कोर्टात जाऊन लग्न केलं. संजय आनंदाने तिचा हात धरून म्हणाला, आता तू कायमची माझी झालीस. आयुष्यभर मी तुला सुख देईन. नम्रता डोळ्यातून अश्रू ढाळत हसली. मी जगातील सगळ्यात नशीबवान मुलगी आहे, असं तिला वाटत होतं. सासरी पोहोचल्यावर सुरुवातीला सगळं ठीक वाटलं. थोडीशी कुजबूज, थोडेसे प्रश्न. पण नम्रता ते दुर्लक्षित करत होती. तिला वाटलं, थोडं जुळवून घ्यावं लागेल, हळूहळू सगळं नीट होईल. लग्नानंतरची सकाळ. नम्रता नव्या घरात उठली होती. मनात अजूनही गोड भावना दाटून येत होत्या. आता मी खऱ्या अर्थाने संजयची आहे. आयुष्यभराचं सुख माझ्या पुढे आहे. तिने सासरच्या दारावर पाऊल ठेवताना मनोमन देवाला प्रार्थना केली होती, हे देवा, माझं नातं चिरकाल टिकव. मला ताकद दे, मी या घराला सांभाळू शकू. स्वयंपाकघरात गेल्यावर सासूबाईंनी तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. नम्रता, आमच्या घरात आम्ही खूप परिश्रम करून सगळं उभं केलंय. तुला पण शिकून घ्यावं लागेल. नम्रताने नम्रतेने मान डोलावली. हो आई, मी शिकेन. मला जे काही सांगाल ते करीन. ती अजूनही त्यांच्या शब्दात आई हा गोडवा शोधत होती. पण दुसऱ्या क्षणी सासूबाईंचा सूर बदलला. तुझ्या बाबांचा बँक बॅलन्स चांगला आहे ना? आम्हाला थोडी मदत केली तर बरं होईल. खर्च खूप आहेत. घर दुरुस्त करायचं आहे. संजयला बिझनेस सुरू करायचा आहे. नम्रता दचकली. आई, अजून तर लग्नाला एकच दिवस झाला आहे. मी बाबांशी नाही बोलणार आता. संजय मात्र काही बोलला नाही. त्याने आपली नजर टेबलावर खिळवून ठेवली. नम्रता गोंधळली. कालपर्यंत मला स्वप्न दाखवणारा संजय आज शांत का आहे? माझ्या पाठीशी उभा का नाही? दिवस जात होते. घरात रोज पैशाचा विषय निघायचा. सासरे, दीर, सासूबाई सगळ्यांच्या तोंडून तोच सूर. तुझं घर श्रीमंत आहे, मग काय अडचण आहे थोडं आणायला? लग्नात काय आलंय? काही खास सोनंही नाही. तुझ्या आईवडिलांना सांग. नम्रताला हे काट्यासारखं टोचू लागलं. एक दिवस तिने संजयला थेट विचारलं, संजय, तुला काय वाटतं? तू माझ्यासोबत आहेस ना? मला पैशासाठी सतत त्रास का देत आहेत?
संजय थोडा चिडून म्हणाला, "नम्रता, मी तुझ्यावर प्रेम करतो, पण वास्तवही बघावं लागतं. घर चालवायला खर्च येतो. तुझ्या घरच्यांनी मदत केली तर काय बिघडणार आहे? शेवटी तुझ्यासाठीच आहे सगळं." नम्रता स्तब्ध झाली. हेच का प्रेम? माझं मन, माझं सुख, माझ्या भावना काही महत्त्वाच्या नाहीत? रात्रभर ती झोपली नाही. खिडकीतून बाहेर बघत राहिली. तिला आठवलं, आईचा चेहरा, बाबांचं काळजीचं बोलणं, त्यांचा विरोध. ते बरोबर होते. मी चुकीचा निर्णय घेतला का? काळ पुढे सरकत होता. संजयचं वागणं हळूहळू बदलू लागलं. सुरुवातीला गोड भाषा, काळजी, आपुलकी हळूहळू कमी होत गेली. त्याच्या बोलण्यात चिडचिड, राग, पैशाचा मुद्दा वाढू लागला. "नम्रता, तुझ्या बाबांना फोन का करत नाहीस? दोन लाख मागायला काय अडचण आहे? तू त्यांची मुलगी आहेस, नक्की देतील." "मी नाही करू शकत संजय. मला त्यांना मागणं योग्य वाटत नाही." "योग्य चुकीचं सोड. इथे आपल्याला पैशाची गरज आहे. तुला जर खरंच माझ्यावर प्रेम असेल तर हे करावं लागेल." नम्रताला हे शब्द हृदयात टोचल्यासारखे वाटले. प्रेमाचं प्रमाण पैशामध्ये मोजलं जातं का? मी त्याच्यासाठी घरदार सोडलं, आई-बाबांना सोडलं आणि आज तो मला पैशासाठी मोजतोय? एका दिवशी तिने अपघाताने संजयचा मोबाईल हातात घेतला. त्यात काही मेसेज वाचून तिच्या अंगावर काटा आला. एका मुलीशी संजय बोलत होता. "तुला माहिती आहे, मी आधी तुझ्यावर खूप प्रेम करत होतो. पण तुझ्या घरच्यांना मान्य नव्हतं, कारण आम्ही गरीब आहोत. आता नम्रताशी लग्न केलंय, कारण तिचं घर श्रीमंत आहे. आपल्याला सगळं मिळेल." नम्रताचे हात थरथर कापू लागले. डोळ्यांत अश्रू दाटले. म्हणजे हे सगळं नाटक होतं? प्रेम नाही, फक्त स्वार्थ होता. त्या रात्री नम्रता संजयला सामोरी गेली. "हे काय आहे संजय? तू माझ्यावर खरंच प्रेम करतोस की माझ्या पैशावर डोळा ठेवून लग्न केलंस?" संजय थंड आवाजात म्हणाला, "तू शांत राहिलेलं बरं. लग्न झालंय आता. तुला इथून पळून जाऊन काही उपयोग नाही. तू तुझ्या आईवडिलांकडे गेलीस तर ते तुला स्वीकारणार नाहीत. तू पळून आली आहेस, त्यांचं नाव खराब केलं आहेस." नम्रता गप्प झाली. त्याच्या शब्दांनी तिचं मन चिरडलं. "माझ्याकडे आता काहीच नाही. ना नवरा, ना आईवडिलांचं घर. मी कुठे जाऊ?" दिवसेंदिवस तिची अवस्था बिकट होऊ लागली. सासरच्यांचे वाकडे तोंड, संजयचे थंड शब्द, पैशासाठी रोज होणारी मागणी, या सगळ्यात ती थकून जायची. कधी आरशात स्वतःकडे बघायची आणि विचार करायची, हीच का ती नम्रता, जी कधी स्वप्नं बघायची? चेहऱ्यावरचं हसू हरवलंय, डोळ्यांत फक्त अश्रू उरलेत. एक दिवस शेजारच्या आजीबाईंचं वाक्य तिला लागलं. "बाळा, तू एवढी सडपातळ दिसतेस, हसतच नाहीस. नवऱ्याच्या घरात सुख नाही का? " नम्रताने जबरदस्तीने हसून टाळलं. आता ती रोज देवासमोर बसून फक्त प्रार्थना करू लागली, देवा, मला ताकद दे. मी किती सहन करू? एका रात्री सगळे झोपले होते. संजय मित्रासोबत बाहेर गेला होता. नम्रता एकटी खोलीत बसली होती. खिडकीतून बाहेर काळोख दिसत होता. तिच्या मनात हजारो विचार होते. सासरच्या घरात नम्रताचे आयुष्य आता तुटलेल्या स्वप्नांचा ढिगारा बनले होते. संजयने दाखवलेली प्रेमाची गोड बोलणी, एकत्र आयुष्य जगण्याची स्वप्नं, हे सगळं आता धूसर होत चाललं होतं. प्रत्यक्षात तिला रोज रोज नवीन वेदना, अपमान आणि पैशाची मागणी सहन करावी लागत होती. नम्रता सकाळी उठली की तिचं मन जड वाटायचं. तिला आता सासरी राहायला भीती वाटू लागली होती. आईसारखी माया मिळेल असं स्वप्न तिने मनात रंगवलं होतं. पण इथे मात्र तिला "तुझ्याकडे आई-बाबा आहेत, सांग त्यांना पैसे पाठवायला" असे टोमणेच मिळत होते. संजयची आई तर रोजच नवा बहाणा शोधायची. "नम्रता, घरातलं बघ, भांडीकुंडी करायचं काम तूच कर. आमच्या मुलानं तुला आणलंय तर आता तूच घराचा सगळा भार उचलायला हवा. वरून तुझ्या आई-बाबांकडे सांग पैसे द्यायला, कर्ज फेडायचं आहे, घर दुरुस्ती करायचं आहे. कधी बोलणार आहेस तू तुझ्या आई-वडिलांशी? " नम्रता मनात खोलवर तुटत होती. संजय तिच्या बाजूने उभा राहील अशी अपेक्षा होती, पण तो मात्र शांत बसून त्याच्या आईच्या मागे उभा राहायचा. उलट कधी कधी तोही म्हणायचा, "नम्रता, आई बरोबरच बोलतेय. तू एकुलती एक मुलगी आहेस. आई-बाबांचं तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे. त्यांनी आपल्यासाठी थोडं काही द्यायला हरकत नाही. तू त्यांना सांगून टाक." हे ऐकून नम्रता घायाळ व्हायची. तिने ज्या व्यक्तीवर मनापासून प्रेम केलं, त्याच्याशी आयुष्य जोडलं, पण तोच माणूस तिला विक्रीच्या वस्तूसारखं वागवत होता. समाजाची भीती नम्रताला अनेकदा वाटायचं की आता पुरे झालं, मी आई-बाबांकडे परत जावं. पण ज्या पद्धतीने तिने पळून जाऊन लग्न केलं होतं, त्या आठवणींनी तिचं मन दडपून जायचं. मी आई-बाबांना दुखावलंय, त्यांचा मान मोडला आहे. मी परत गेले तर समाजात काय होईल? त्यांना आणखी किती बोलणी खावी लागतील? ही विचारसरणी तिच्या डोक्यावर जणू दगडासारखी कोसळत होती. आणि म्हणून ती गप्प बसून सगळं सहन करत राहिली. हळूहळू संजयचा चेहरा उघड होत होता. त्याने कामाला जाणं सोडून दिलं.
दिवसभर मित्रांसोबत दारू पिणं, जुगार खेळणं हेच त्याचं जग बनलं होतं. घरी येऊन तो नम्रतावर राग काढायचा. तुझ्यामुळे माझं आयुष्य असं झालंय. तू नशीबघेणी आहेस. तुला आणलं म्हणून आता पैशाची अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे का? नम्रता डोळ्यात पाणी आणून शांत उभी राहायची. बोलली तर मार खायचा धोका होता. न बोलली तर मनात वणवा पेटायचा. एका रात्री नम्रता स्वयंपाकघरात उभी राहून भांडी घासत होती. तिच्या डोळ्यातून पाणी गळत होतं. तिच्या आईची खूप आठवण येत होती. आई माझ्यावर किती प्रेम करायची. माझ्या डोळ्यात पाणी आलं तरी तिला जाणवायचं. आणि आज इथे मी किती रडतेय, पण कोणालाच पर्वा नाही. उलट माझ्या रडण्यावर हसतात. तिच्या मनात प्रश्न दाटून आले, हे लग्न खरंच प्रेम होतं का, की फक्त मला फसवण्याचा डाव होता? एका दिवशी संजय घराबाहेर असताना नम्रता शेजारील किराणा दुकानात सामान घ्यायला गेली. तेव्हा तिला कॉलेजमधली जुनी मैत्रीण भेटली. तिने नम्रताकडे पाहून आश्चर्याने विचारलं, नम्रता, तू इथे? तुझं लग्न झालं असं ऐकलं होतं, पण तू अशी का दिसतेस? खूप कृश झाली आहेस. नम्रता काही बोलली नाही. डोळ्यात पाणी आले. मैत्रीण म्हणाली, नम्रता, काही त्रास असेल तर माझ्याशी बोल. मी तुझ्या आईकडे सांगू शकते. हे ऐकून नम्रता चपापली. नको गं, आईला अजिबात सांगू नकोस. मी तिला आधीच दुखावलं आहे. आता ती मला स्वीकारणार नाही. तिला आणखी त्रास देऊ नकोस. नम्रता पटकन तिथून निघून आली. पण त्या भेटीने तिच्या मनात अस्वस्थता निर्माण झाली. दरम्यान नम्रताचे आई-वडीलही आपल्या मुलीच्या बातम्या मिळवण्यासाठी अधूनमधून लोकांना विचारत होते. त्यांच्या मनात एकीकडे राग होता की मुलीने परवानगीशिवाय लग्न केलं, पण दुसरीकडे ती कशी आहे याची काळजी होती. आई रात्री उशिरा पांघरुणात डोळे मिटून रडायची. वडील बाहेरून कठोर भासायचे, पण आतून तुटलेले होते. सासरी मिळणाऱ्या वेदना, पैशाची मागणी आणि संजयचा बिघडलेला स्वभाव हे सगळं सहन करत करत नम्रता जणू जगण्याचं कारण हरवून बसली होती. एका रात्री तिने आरशात स्वतःकडे पाहिलं. चेहऱ्यावर उदासपणा, डोळ्यात खोल दुःख. ती स्वतःलाच ओळखू शकली नाही. ही मी आहे का, की कुणी दुसरीच? माझं आयुष्य असं तुटून जाईल असं मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. त्या क्षणी तिच्या मनात एक ठाम विचार आला, आता मी गप्प बसणार नाही. माझी चूक मी मान्य करेन, पण आईबाबांकडे जाऊन माफी मागेन. ते मला हाकलून लावले तरी चालेल, पण या नरकात राहण्यापेक्षा ते बरं आहे. तिने मनाशी निर्णय घेतला. पण तो निर्णय प्रत्यक्षात आणणं सोपं नव्हतं. त्या रात्री संजय उशिरा दारू पिऊन घरी आला. त्याने नम्रतावर ओरडायला सुरुवात केली. तू काहीच नीट करत नाहीस. माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. उद्या सकाळी तुझ्या बापाकडे फोन लाव आणि सांग पैसे पाठवायला.
नम्रताचं मन धस्स झालं. तिला समजलं की आता थांबणं म्हणजे स्वतःचं आयुष्य संपवणं. ती रात्री उशिरा आपल्या मनात पक्का निर्धार करत होती. उद्या, उद्याच मी घर सोडून माझ्या आईबाबांकडे जाणार. पण ती तिथे पोहोचली तेव्हा तिचं स्वागत कसं होईल? आई तिला कवेत घेईल का, की वडील तिला हाकलून देतील? हा प्रश्न तिच्या डोक्यात काळोखासारखा गोंगावत राहिला. रात्र शांत होती, पण नम्रताच्या मनात वादळ धडकत होतं. तिच्या डोळ्यातून अश्रूंचा प्रवाह थांबत नव्हता. हे असं का झालं? मी एवढी मोठी चूक कशी केली? आईवडिलांचं ऐकलं असतं तर. पण आता उशीर झाला. खोलीच्या चार भिंतींमध्ये नम्रताला स्वतःचा आवाजही ओळखू येत नव्हता. संजयने तिला किती स्वप्न दाखवली होती. आपण प्रेमासाठी जगू, मी तुला राणीप्रमाणे ठेवीन, तुझ्या आयुष्याला रंग भरून टाकीन. पण प्रत्यक्ष आयुष्यात ती राणी नव्हे, तर एक कैदी झाली होती. संजय रोज पैशाची मागणी करू लागला होता. तुझ्या बापाकडे खूप आहे. सांग त्यांना पाच लाख द्या, नाहीतर बघ कसा छळतो मी तुला. सुरुवातीला नम्रता हतबल झाली. तिने आई-वडिलांशी बोलायचा प्रयत्न केला, पण स्वतःचं पळून जायचं लग्न केल्याचा अपराधीपणा तिच्या मनाला सतावत होता. आईच्या डोळ्यातली वेदना, वडिलांचा अविश्वासू कटाक्ष तिच्या मनात अजूनही ताजी होती. म्हणूनच ती प्रत्येक वेळी गप्प बसली, सहन करत राहिली. तिच्या मनात विचार आला, सगळं संपवावं का? आत्महत्या करावी का? हे आयुष्य आता नको. सगळं संपवून टाकावं. पण मग माझ्या आईबाबांचं काय? त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. नाही, मी ते करू शकत नाही. डोळ्यातून पाणी ओघळत राहिलं. पण लगेचच आईचा चेहरा डोळ्यासमोर आला. वडिलांचा आधार आठवला. ते म्हणायचे, चुकलं तरी जगावं, कारण जीवन हाच देवाने दिलेला आशीर्वाद आहे. इतक्यात तिला आईचा आवाज आठवला. जणू बालपणीच्या आठवणींमधून आई कुजबुजत होती, जीवनात कितीही चुका झाल्या तरी आईचं घर कायम उघडं असतं बाळा. नम्रताच्या डोळ्यात अचानक प्रकाश चमकला. नम्रता उठली आणि ठरवलं, मी स्वतःला संपवणार नाही, पण या चुकीच्या नात्याला मात्र संपवेन. कदाचित मी अजून उशीर केला नाही. आई-बाबांकडे माफी मागायला हवी. ते मला नाकारतील का? पण जर नाकारलं तरी मी सत्य जगले असेल. खोट्या नात्यापेक्षा त्यांचं रागावणं बरं. ती निर्धाराने उठली. बॅग काढली. कपडे, काही कागदपत्रं, फोटो ठेवले. हृदय धडधडत होतं. मी हे पाऊल टाकतेय, पण काय होईल? ती दरवाजाकडे चालू लागली. हात कापत होते. डोळे भरून आले होते. आई-बाबा, मी परत येतेय, पण तुम्ही मला स्वीकाराल का? थरथरत्या हाताने आईचा नंबर फिरवला. आई. तिचा आवाज गळ्यात अडकला. फोनच्या पलीकडून आई म्हणाली, नम्रता, तू आहेस का बाळा?
आईचा तो ओला स्वर ऐकताच नम्रता अश्रूंमध्ये कोसळली. आई, मला माफ कर. मी मोठी चूक केली. तुमचं ऐकलं नाही. मला घरी यायचं आहे. आईच्या बाजूला बाबा उभे होते. त्यांनी फोन घेतला. स्वर कठोर होता. नम्रता, तुला वाटतं आम्ही तुझे शत्रू आहोत का? आमचं ऐकणं तुला बंधन वाटलं, पण तरीसुद्धा तू आमचीच मुलगी आहेस. ये घरी. तो क्षण नम्रतासाठी स्वर्गीय होता. तिला वाटलं, खरं नातं म्हणजे हेच, आई-वडिलांचं निर्व्याज प्रेम. ती घरी आली. दार उघडताच आईने तिला मिठीत घेतलं. दोघीही रडत होत्या. बाबा दूर उभे होते, पण त्यांच्या डोळ्यातूनही पाणी गळत होतं. बाबा, मला माफ करा, नम्रता गुडघ्यावर बसून म्हणाली. बाबांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. चुकलं, पण तू मान्य केलंस, एवढं धैर्य दाखवलंस, हेच पुरेसं आहे. आता नवा मार्ग निवड. आम्ही तुझ्यासोबत आहोत. पुढं कळलं की संजय आधीच अनेक फसवणुकीमध्ये गुंतलेला होता. त्याने तीन चार मुलींना फसवलं होतं. पोलिसांनी त्याला आर्थिक गुन्ह्यांमध्ये अटक केली. नम्रता जर त्याच्यासोबत राहिली असती, तर तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. तिने मोठ्या धक्क्याने शिकलं, प्रेम म्हणजे आंधळेपणाने कोणावर विश्वास ठेवणं नव्हे, तर प्रेम म्हणजे विश्वास, प्रामाणिकपणा आणि सुरक्षितता. काही महिन्यांनी नम्रताने स्वतःचं करिअर उभारण्याचा निर्णय घेतला. आईवडिलांचा आधार होता. थोड्या संघर्षानंतर तिने छोटा व्यवसाय सुरू केला. लोक तिच्या जिद्दीवर थक्क झाले. एकदा आईने विचारलं, आता पुढे काय करणार गं? नम्रता शांत हसली. आता मी कोणाच्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकणार नाही. आयुष्य स्वतः घडवेन. आणि बाबा, आई, तुम्ही माझं खरं कुटुंब आहात, हे मी विसरणार नाही. कथेच्या अखेरीस नम्रता मंदिरात गेली. देवासमोर उभी राहून ती म्हणाली, देवा, धन्यवाद. तू माझे वेळेवर डोळे उघडलेस. चुकीचा साथीदार निवडला होता, पण आता योग्य धडा घेतला आहे. मी पुन्हा उभी राहीन. आणि ती उभी राहिली, एका वेगळ्या, मजबूत, आत्मविश्वासू स्त्रीप्रमाणे. ही कथा आपल्याला शिकवते, प्रेम नेहमी डोळे उघडे ठेवून करावं. आई-वडिलांचा अनुभव कधीच व्यर्थ नसतो. चुकलं तरी जीवन संपवायचं नसतं, उलट नवा आरंभ करायचा असतो. नम्रता एका चुकीच्या साथीदाराच्या फसवणुकीतून बाहेर पडते आणि स्वतःचं खरं जीवन घडवते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.